स्पेशल गोष्ट सांगायची मला, ते म्हणजे अशी आहे की आलोक पहिलं होता ना त्यावेळेसपासून मी माझं काम चालू होतं ती कंटिन्यू, आणि आता माझं ते काम सुटलेलं आहे. <laughs> तर कोणचं काम असेल ते मी सगळ्यांना सांगणार आहे की माझं कोणचं काम असेल ते की आत्ता माझं ते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटेल माहीत नाही आहे मला, पण नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा सगळ्यांनी आणि छान. आणि मी पहिली बार असा व्हिडिओ बनवते, बघू आपण. सगळ्यात आधी माझं काम हेच असतं, उठलं की उठल्यानंतर आणि त्याच्यानंतर दुसरी कामं. तर मला तुम्हाला एक स्पेशल गोष्ट सांगायची. आणि मी संध्याकाळी घेत असते, मला सकाळचा वेळ नाही भेटत म्हणून. तर मला काय म्हणायचं, तर आताच माझं झालंय दिवा बिवा लावून आणि सकाळी एकदा झाडू मारलाय मी, म्हणजे सकाळी त्याच्यामुळं आपलं घर पूर्ण मोकळंच आहे म्हणून धुवून घेत असते, डायरेक्ट पुसून घेत नाहीये, डायरेक्ट पाणी टाकून असं धुवून घेत असते. आणि तुमचं काय चाललंय? आणि काम नाहीये मला आणि मी तर ठीक आहे, छान आहे, छान वाटते, काय वाटत नाहीये, म्हणजे काम नाहीये म्हणून ते. आणि ठीक आहे, आता आलोक पण जराशी मोठा झालाय आणि माझं पण येणं जाणं वाजतंय, पण येत जात होते ना मी तर खूप छान वाटत होतं. आणि आलोकला शाळेसाठी एक गाडी लावली आता, तर आता आलोकला शाळेत सोडवाय मी जाणार नाही आणि श्लोकला सोडवाय जावं लागेल, श्लोकची जवळच आहे, आलोक जरा लांब आहे आपलं. तर माझं तर काही ना काही दिवसभर चालूच असतं. आता हे काम चालू आहे माझं, झाडू बिडू मारणार मी आधी, आणि त्याला पण जागा नाहीये तर तसंच कसं तरी ॲडजस्ट केलंय मी, तर काय करणार. <laughs> असंच मग म्हणलं एक अर्धा व्हिडिओ काढून टाकते मी सगळ्यांसाठी. आणि कसा वाटतो व्हिडिओ नक्की सांगा मला सगळ्यांना. झाडू मारायचं काम चाललंय माझं आणि चालूच आहे, आणखी भरपूर काम बाकी. मग बोला काय चाललंय आणखी? दाखवूया आपण किचनमध्ये जाऊन, आणि किचनमध्ये जाऊन तुम्हाला दाखवते मी काय भाजी बनवणार आहे आज. आज मुलांसाठी भाजी बनवणार आहे मी, फुलवर बनवायचं आहे मला.
तर हा आहे फुलवर. मी रात्री साफ करून घेतला आहे चांगल्यापैकी, तरी पण त्याला गरम पाण्यात धुवून असं मस्त हे करणार आहे. आणि पाणी भरून ठेवत असते, कारण की आपली तर 1.5-2 तासच पाणी येतं. त्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी पाणी येत असतं. त्याच्यामुळे पाणी कंटिन्यू असं व्यवस्थित भरून ठेवत असते. टाके आहेत भरपूर, मोठे मोठे आहेत वरती, ठीक आहे, पण तरी पण मी पाणी सांभाळूनच वापरते आणि भरून ठेवत असते जास्त. तर आधी गरम पाण्यात धुवून टाकणार आहे, कारण की त्यात जराशी घाणच होता फुलवर, त्याच्यामुळे त्याला गरम पाण्यात असं चांगलं धुवून घेणार आहे 2-3 वेळा. बाकी काय चाललंय आणि मग काय म्हणताय? फुलवर गरम पाण्याने धुवून घेणार आहे, त्यामुळे गरम पाणी टाकून घेतलं त्याच्यामध्ये मी. तुझी चाल तुरु तुरु उठी केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर वट ढळली, जशी केवळीच्या बनात नागिन सळसळली. इथे कोणी आसपास ना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठाची मोहरे खोल ना. एवढंच येतं, ह्याच्यापेक्षा जास्त येतच नाहीये. त्यांना खूप छान येतंय आणि मला खूप आवडतंय ते गाणं. तर तुम्हाला कसं वाटतं हे गाणं नक्की सांगा. मला तर लय आवडतंय, जास्त आवडतंय मला हे गाणं. तर तुम्हाला सगळ्यांना कसं आवडत असेलच नक्कीच, कारण की छान गाणं आहे. आणि हे बघा, गरम पाणी गरम पाण्यामध्येच टाकलं आहे मी. गरम पाण्यामध्येच असं ठेवणार आहे 5 मिनटं तरी चांगल्यापैकी. आणखी जास्त गरम पाणी झालं नाही आहे, त्यामुळे असं मस्त धुवून घेणार आहे. काय असेल तर मस्त निघून जाईल. इथे कोणी आसपास ना, कोणी हसना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठाची मोहरी खोलना. तू लगबग जाता मागे वळून मागे वळून पाहता वाट पाऊलात अडखळली, जशी केळीच्या पानात नागिन सळसळली. मला तर एवढंच येतंय, कुणाला जास्त येतंय नक्की सांगा. मी तर एवढं छोटंसं आपलं गाणं बोलत असते, पण मला गाणंच येत नाही आहे. काय करायचं, आवाज असला, गाणं असलं, थोडंसंच आपलं एकच कडवं, ठीक आहे, काय विषय नाही. मला तर तेवढंच येतं आहे, तुम्हाला किती येतं आहे नक्की सांगा तुम्ही मला. आणि ते बेडरूममध्ये आले मी, बघा किती अंधार पडलाय, कारण की बाहेर पाऊस पण दिसतोय मला. हे बघा, जराशी पाऊस पण यायला लागलाय.
आणि आता आलोकला नाही काय, आलोकचं काही टेन्शन नाही आहे मला. श्लोकला घेऊन चालले शाळेत आता. कामं पूर्ण झाले सगळे. श्लोकला घेऊन चालले शाळेत. कामाचं झाले पूर्ण, आता फक्त एवढंच काम बाकी. आलोक तर गेलाय शाळेत आणि आता श्लोक चाललाय.
माझा अभ्यास झाला नव्हता, आताच पटपट केलाय.
फटाफट फटाफट अभ्यास केला श्लोकनी, एकदम झटपट. चला बाय.
क्लास.